मंगळवारी सकाळी रंकाळा तलावाजवळच्या खणीत आकाश घोरपडे हा तरुण बुडाला होता. सुमारे 30 तासांच्या शोध मोहिमेनंतर आज दुपारी अग्निशमन दल, जीवरक्षक दिनकर कांबळे आणि उदय निंबाळकर यांच्या प्रयत्नातून अखेर आकाश घोरपडेचा मृतदेह खणीतून बाहेर काढण्यात आला. कोल्हापुरातील टिंबर मार्केट परिसरातील गवत मंडईत घोरपडे कुटुंबीय राहतात. या कुटुंबातील आकाश घोरपडे हा तरुण मंगळवारी सकाळी पोहण्यासाठी रंकाळ्याजवळच्या खणीत उतरला. पोहताना दम लागल्यानं तो खणीत बुडाला. Kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान जीवरक्षक दिनकर कांबळे आणि उदय निंबाळकर यांनी मंगळवारी रात्री उशिरापर्यंत आकाश घोरपडेचा खणीच्या पाण्यात शोध घेतला. रात्री उशिरा ही शोध मोहीम थांबवावी लागली. आज सकाळपासून पुन्हा शोध मोहिमेला सुरुवात झाली. जीवरक्षक दिनकर कांबळे यांनी खणीच्या तळापर्यंत जाऊन मृतदेह शोधून काढला. आज दुपारी आकाश घोरपडेचा मृतदेह खणीतून बाहेर काढला. त्यावेळी त्याच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश मन हेलावणारा होता.